नमस्कार. शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी देवीच्या ज्या रूपाची पूजा केली जाते ती देवी म्हणजे देवी कुष्मांडा. काही ठिकाणी कुष्मांडा देवीच्या नावाची फोड ही क उष्म अंडा अशी केलेली दिसते आणि त्या पाठीमागं सृष्टीच्या निर्माणासाठी तयार झालेली, थोडक्यात वयात आलेली असं देवीचं वर्णन करता येईल. असं मानलं जातं की या सृष्टीची रचना ही, या ब्रह्मांडाची रचना ही या देवी कुष्मांडा हिने आपल्या एका स्मितहास्याने केली आहे. या देवीचं स्थान हे संपूर्ण सूर्यमंडळात आहे असं मानलं जातं. याचाच अर्थ असा की सूर्याची ऊर्जा ही देवीच्या रूपातही आपल्याला दिसते. जसं कोणत्याही अंधकारमय स्थितीला सूर्याच्या किरणांनी प्रकाशमय केलं जातं, तसंच देवीच्या उपासनेनं आपलं अंतःकरण उजळून निघेल. कुष्मांड हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ कोहळा असा होतो. शास्त्रीय आयुर्वेदिक ग्रंथातील करकसंहितेतील 27व्या अध्यायातील करक यांच्या म्हणण्यानुसार कुष्मांड म्हणजेच कोहळा या वनस्पतीचा काही भाग भाजी म्हणून खाल्ला जातो. ही एक औषधी वनस्पती आहे आणि या औषधी वनस्पतींच्या शाकवर्ग गटातला एक भाग आहे. विश्वाची निर्माती असलेल्या या देवीला आदिशक्ती या नावानं देखील ओळखलं जातं. शक्ती, आरोग्य, दीर्घायुष्य, कीर्ती, बलप्राप्तीसाठी या देवीची उपासना केली जाते. थोडक्यात फक्त मन खंबीर असून चालत नाही, तर जोडीला शरीरही तितकंच सुदृढ असलं पाहिजे, हेच ही देवी सांगत असावी. अनाहत चक्रावर मन केंद्रित करून या दिवशी meditation करावे. त्यानं मन आणि शरीर खंबीर होण्यास मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच पुढचे 5 दिवस एक एक व्हिडिओ अपलोड केले जातील, तेही जरूर पहा. जसजसे व्हिडिओ अपलोड होतील तसतसं प्रत्येक व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओंची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीसुद्धा जरूर बघा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. धन्यवाद.
Sapekshaचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.